नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज ना मी छान असे मुगडाळ आणि मसूर डाळ मिक्स करून हे डोसे केलेले आहेत. खूप छान होतात, टेस्टी होतात आणि सगळ्यांनाच बघा आवडतात, कुरकुरीत पण होतात आणि आपण हे टिफिनला वगैरे नेऊ शकतो आणि सकाळच्या नाश्त्यासाठी ना खूप अगदी पोटभरीचा हा नाश्ता आहे, पौष्टिक पण आहे. तर इथे बघा हे छान असे डोसे आपण तयार केलेले आहेत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता इथे ही बघा अर्धा वाटी मूग डाळ घेतली आणि अर्धा वाटी मसूर डाळ. तर ही ना मी दोन्ही डाळी स्वच्छ धुवून आहे ना पाण्यामध्ये मी भिजत घातल्या होते 4 ते 5 तासासाठी. त्यानंतर यामधलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि ह्या बघा डाळी पण छान भिजल्या आहेत. आणि आता पौष्टिक असा आपण हा नाश्ता करणार आहे. तर ह्या डाळी छान भिजलेल्या आहेत. तर आपण आता यातलं पाणी आहे ना ते काढून टाकलेलं आहे आणि आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळी आहेत त्या काढून घेते. तर आता इथे मी ही डाळ आहे ती काढून घेतली. आता यामध्ये ह्या लसूण टाकते 2 पाकळ्या, त्यानंतर इथे 3 ते 4 मिरच्या, थोडासा आल्याचा तुकडा आणि थोडी कोथिंबीर घालूया. आणि यामध्ये ना पाव चमचाभर जिरं घालायचं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि आता हे मी बारीक एकदम वाटून घेणार आहे. आता बघा बारीक एकदम वाटून घेतलंय मी. आता ते ना ह्या बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा एकदम असं बारीक वाटून घ्यायचं. आता आपण ना या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. आता यामध्ये हे पाणी घालूया आपण. चवीनुसार मीठ घालायचं. थोडीशी म्हणजे चिमूटभर मी हळद घालते, म्हणजे कलर छान येईल त्याला. आता यामध्ये ना 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं. आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आता. हे बघा अशा प्रकारे. आता आपण याचे छान असे डोसे घालून घेऊया. आता गॅसवरती ना पॅन गरम करून घ्यायचा, गॅस मिडियम ठेवायचा आहे. आता आपण हे डाळीचं जे मिश्रण वाटलंय ना तर ते 1 चमचाभर घ्यायचं आणि प्रत्येक वेळेला हे बघा असं हलवून घ्यायचं. आणि पटापट असं हे फिरवून घ्यायचं. थोडंसं तेल वरती टाकायचं. 3-4 मिनिटांनी ना आपला डोसा आहे तो हे बघा असं उलटा करून घ्यायचा.
हे बघा, एकदम पातळ आणि खूप छान असा हा डाळीचा डोसा होतो. आता इथे बघा आपला हा डोसा तयार झाला आहे. इथे बघू शकता तुम्ही, एकदम छान अगदी कुरकुरीत होतात हे डोसे. आता फोल्ड करूया आपण. तुम्हाला अंदाज येतच असेल किती छान अगदी कुरकुरीत झालाय बघा. आता हा मी काढून घेते. सेम याच पद्धतीने आपण दुसरे डोसे पण करून घेऊया. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपले हे मुगडाळ आणि मसूर डाळीचे छान असे डोसे तयार झालेले आहेत. हे तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकता, खूप छान लागतात. आणि हे बघा खूपच छान होतात. तुम्ही बघू शकता इथे अगदी कुरकुरीत असे होतात. हे बघा पातळ होतात आणि खूप छान टेस्ट. आजची रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.